नमस्कार मंडळी, आजची जी घटना आहे ती अत्यंत सर्वसाधारण कुटुंबियातली आहे आणि ही महिला व्यसनाच्या आहारी जाऊन आपल्याच 9 वर्षीय मुलाचा घात करते. अनैतिक संबंधामुळे ही आपल्या मुलाचा घात करते. तरी सविस्तरपणे ही घटना काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. आणि जी महिला आहे तिचं नाव आहे संगीता रमेश बागुल आणि ते सर्वसाधारण म्हणजे घरगुती, तिला फक्त घरगुती कामच करायचे होतं, घरच फक्त सांभाळायचं होतं ना आपल्या मुलाला सांभाळायचं होतं. आणि तिचा नवरा म्हणजे पती तो आहे रमेश बागुल. हा अत्यंत कष्टाळू माणूस आहे, खूप मेहनती माणूस आहे. तो शेतीचा व्यवसाय करायचा, म्हणजे शेती त्यांच्याकडं आहे, ते शेती बघायचा आणि इतर कामधंदे म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोन बाजार वगैरे ते मंडई वगैरे तो करायचा. तर तसं बघितलं तर हा माणसाला म्हणजे शेती बघून काम करून घरात त्याला वेळच देता येत नव्हता. म्हणजे जे आपले कुटुंब आहे, जी पत्नी आहे तिच्यासोबत मुलासोबत वेळ घालवता येत नव्हता. आणि ह्याच्यामुळं ही महिला जी रमेशची पत्नी आहे, ही महिला संगीता बागुल, ही महिला एक म्हातारा माणूस आहे, त्या म्हाताऱ्या व्यक्तीसोबत तिचं पहिल्या कशा गाठेबेटे होतात, म्हणजे गाव पातळीवर बघितलं तर गाठेबेटे होतात आणि साधं बोलणं एकदम निर्गसपणे, आणि ह्या बोलण्यामधून असं एवढं जाणवत नव्हतं. पण तिचा नवरा तिच्यासाठी टायमिंग देत नव्हता घरी, काय म्हणजे त्याला वेळच मिळत नव्हता, कारण व्यावसायिक माणूस आता जो कुटुंबाचा पाशिंदा असतो, जो आपण जगाचा पाशिंदा म्हणतो शेतकरी, तसा एक कुटुंबाचा पाशिंदा म्हणजे एक आपला घरातला व्यक्ती मेन महत्त्वाचा तो असतो. तो पाशिंदा त्याला जास्त वेळ घावतच नव्हता आणि ह्या कारणामुळं त्याची पत्नी संगीता ही तिला जी अंगातली गरमी असते, आता तुम्हाला सांगायचं प्रॉपर जास्त एवढं उचकुटून सांगू शकत नाही, पण जी अंगातली जी ही गरमी असते ती तिला घालवण्यासाठी कुठल्या तरी एका व्यक्तीची सोबत पाहिजे होती. आता हिचा नवरा तर जास्त काय घरी लक्ष देत नव्हता, म्हणजे त्याला कामा व्यवसायामुळं लक्ष देऊ शकत नव्हता. आणि ह्याच्यातून एक म्हातारा माणूस आहे, हिच्या आयुष्यामध्ये एक गाव पातळीवरचा एक माणूस आला, साहेबराव माणिकराव पवार. साहेबराव माणिकराव पवार हा एकदम मध्यमवर्गीय, ना म्हातारा ना एकदम तरुण ह्याच्यातला, यंग जनरेशनमधला. तसं बघायला गेलं तर हा तिच्या आयुष्यात आला आणि ह्यांचं चालता बोलता एकदम नॉर्मलपणे बोलणं होऊ लागलं. नॉर्मलपणे बोलणं झाल्यानंतरनं तसं करत करत त्यांचं पुढं चालून असा प्रकार चालू झाला की त्या संगीताला असं वाटलं की आपल्या आयुष्यात जी गरज आहे, ज्या गोष्टी ज्या नवऱ्यापासून मिळणार होत्या त्या ह्याच्यापासून मिळायला लागल्या. आणि तिला वाटलं आता आपल्याला आयुष्यात हाच म्हणजे जो माणूस आहे साहेबराव माणिकराव पवार, हा जो व्यक्ती आहे तर त्या व्यक्ती आणि ह्या संगीतामध्ये अनैतिक संबंध स्थापित झाले. आणि त्या साहेबराव पवारला की नाही संगीताचा मुलगा जो 9 वर्षीय होता तो त्याला वारंवार खटकत होता. तो आता 9 वर्षाचा बालिश म्हणजे एकदम लहान बाळ आहे, लहान म्हणजे एवढं पण नाही की 9 वर्षाचा मुलगा म्हणजे काय लय मोठा नव्हता. आणि तो आपल्या खेळण्यात त्याची स्वप्न होती डॉक्टर वगैरे काय बनण्याची किंवा शिक्षण घेण्याची. तर त्याच्या शिक्षणा म्हणजे त्याच्या स्वप्नाला, त्याची स्वप्न ही अपूर्णच राहणार होती हे त्याला माहीत नव्हतं. आणि त्याचीच आई त्याचा घात करणार होती. हा जो साहेबराव पवार आहे तो त्याला खटकत होता. आणि साहेबराव पवार संगीताला म्हणतो की हा जो तुझा मुलगा आहे तो आपल्यामध्ये आपल्या जे प्रेम आहे, आता ह्यात प्रेमाचं काहीच राहत नाही. आता ही 45 वर्षीय महिला आहे आणि साहेबराव एकदम मध्यम वर्गीय म्हणजे त्याचं वय सांगू शकत नाही. तर हा साहेबराव त्या संगीताचं कान फुकतो आणि त्या संगीताचं कान फुकतो की तुझा मुलगा आपल्या प्रेमामध्ये अडचण ठरतोय, अडचण, आणि त्याला कुठंतरी त्याचं हे केलं पाहिजे, विल्हेवाट लावली पाहिजे. आणि हा साहेबराव वारंवार वारंवार तिला असं सांगत होता. आणि संगीता जी होती ती त्याला सविस्तरपणे म्हणत होती हा माझा मुलगा आहे आणि मी त्याला अशा पद्धतीने काय त्याचा घात वगैरे करू शकत नाही. पण साहेबराव पवार जो होता तो काय गप बसणारा माणूस नव्हता.
आणि संगीताचे वारंवार वारंवार तिने कान भरवत भरवत असं करत करत संगीता एक दिवशी विचार करायला भाग पडली की आपला मुलगा आपल्या ह्या प्रेमाच्या अडचणीत, म्हणजे प्रेमाच्या ह्या आमच्या दोघांच्या प्रेमामध्ये अडचण ठरतोय. तर तिने विचार केला आणि विचार केल्यानंतर तिला असं जाणवलं की आपल्या प्रेमामध्ये साहेबराव पवार आणि संगीता ह्या दोघांमध्ये आपला मुलगा अडचण ठरतोय, तिला असं वाटू लागलं. आणि तिने विचार केला की आपल्या मुलाला संपवायचा. आणि ह्या गोष्टीतून साहेबराव ज्यावेळेस साहेबरावला ते होकार पूर्णपणे देते आणि साहेबराव जो व्यक्ती आहे तो व्यक्ती ठीक आहे, मग ते दोघंजण मिळून त्या मुलाचा कट करण्याचा, म्हणजे आता ह्याच्यात मी जास्त ह्या मुलाबद्दल मी हे करू शकत नाही, म्हणजे त्याला त्याचा घात करण्याचा हे दिवस ठरवतात. आणि दिवस ठरवल्यानंतरनं जो मुलगा असतो तो बाहेर वाट्यावर खेळत असतो आणि वाट्यावर खेळत असताना तो साहेबराव आणि साहेबराव बरं ही संगीता त्याच्या गाडीवर त्या मुलाला घेते आणि त्या मुलाला घेऊन जाते आणि डोंगराच्या दिशेने जाते. आणि तिथं गेल्यानंतरनं जो साहेबराव आहे तो साहेबराव म्हणतो, आता लपाछपी खेळू आपण किंवा कुठला तरी एखादा वगैरे खेळ खेळू, असं म्हणजे लपंडाव खेळू. तर ह्या गोष्टीत तो लहानसा मुलगा, निर्गसवाणी दिसणारा मुलगा, तो खुश होतो आणि आता आपण ह्या पटांगणात ह्या मोकळ्या हवेत खेळणार आहोत. आणि त्याला हे जाणवत नव्हतं की आपला आज घात होणार आहे आणि काय होणार आहे. त्याच्या मनात देखील असं नव्हते, हे होणार नव्हते, आपली आईच आपला घात करणार आहे असं त्याला वाटत देखील नव्हतं. आणि जो साहेबराव आहे त्याने खिशात दोरे आणलेले असते आणि काही ह्यानी थोड्या वेळाने जो साहेबराव जो असतो त्या मुलाच्या पाठीमागनं जाऊन त्या मुलाचा त्या दोरीने गळा आवळतो आणि तो मुलगा तिथंच मृत्यू म्हणजे त्याचा घात करून गेल्यानंतर त्याची जी बॉडी असते ती बॉडी तिथनंच त्या जंगलामध्ये फेकून देतो, जंगलाच्या तिथं. आणि त्या तिथून तो पसार होतो. आणि जी संगीता असते ती पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि पोलिसांना सांगते की साहेब, माझा मुलगा घरीच आला नाही, तर तेवढा मला शोधून द्या, अशी कंप्लेंट तिथं नोंदवते. आणि पोलीस त्यांच्या पद्धतीने तपासाला सुरुवात करतात.
आणि जी महिला होती ती ते पोलीस जे पोलीस स्टेशनचं नाव आहे त्यांचे हद्द आहे वैजापूर पोलीस स्टेशन. आणि ह्या पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आणि तपासाला सुरुवात केली असताना त्यांना तर 2-3 दिवस काही चौकशी करत असताना त्यांना काही सुगावा लागला नाही. आणि 17 फेब्रुवारी तलवाड परिसरातील जे शिवार असतं, जे शिवार होतं त्या डोंगरानजीक शिवार होतं, त्या शिवारात एक असा मृतदेह आढळून आला आणि तो कुजलेल्या आणि फुगलेल्या अवस्थेमध्ये होता आणि तो सार्थक या मुलाचाच मृतदेह होता. आणि त्याचे जे रक्ताचे हे होते त्याच्यावर रक्तसुद्धा नव्हतं वगैरे काही नव्हतं. आणि पोलिसांनी ज्यावेळेस त्याच्या आईला ही घटना सांगितली, त्याची आई उगाचच आता रडण्याचं नाटक करायला लागली, संगीताबाई होती ती, आणि आपल्या मुलाला मारून असं नाटक करणं हे तर योग्य दिसत नाही आणि आपला मुलगा मरण पावला आहे असं खोटं खोटं जर किंवा ती अश्रू गाळायला लागली आणि पोलिसांना तिच्यावर संशय यायला लागला की बाबा ही महिला जी आपल्यापासून काहीतरी लपवते. आणि जी संगीता असते तिला चौकशीला बोलावतात आणि चौकशी दरम्यान तिने जरा उडवाउडवीची उत्तरं दिली. नंतरनं तिने पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने विचारपूस करायला सुरुवात केली आणि विचारपूस करायला सुरुवात केल्यानंतरनं संगीता आईने तिचा गुन्हा कबूल केला आणि ती स्वतःच म्हणले की मी आणि जो साहेबूराव पवार आहे आम्ही दोघांनी मिळून माझ्याच मुलाला सार्थकला त्याचं आयुष्य संपवलेलं आहे. आणि जो साहेबूराव पवार होता त्याने विष पेला होता आणि तो त्यातूनही वाचला. आता दुर्दैव ह्याचं आहे ह्या गोष्टीचं आहे की तो त्याच्यातनं मृत्युमुखी नाही म्हणजे त्याला मरण नाही आलेलं. आणि जशी कर्म आहेत तुमचे, जसे कर्म आहेत ना तुम्हाला इथंच भोगायच्यात. तुम्ही ज्या निर्गस मुलाला मारलंय 9 वर्षाच्या, त्या 9 वर्षाच्या मुलाला मारल्यामुळं आता तुम्ही तुमचे भोग तुम्हालाच भोगायची बारी येणार आहे. आणि तो मरला नाही, तो विष पिऊन पण मरला नाही, त्यातनं जगला आणि आता तो पोलिसांच्या ताब्यात आहे. आणि ती संगीता आहे ती पण पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्यांच्यावर जो गुन्हा आहे तो पूर्णपणे त्यांच्यावर दाखल करण्यात आलेला आहे आणि ते आता आतमध्ये आहेत जेलमध्ये. आता ह्यातनं तुम्हाला एकच सांगायची शे पर्याय आहे की ह्या घटनेमध्ये आपल्याच आईने आपल्या मुलाची हत्या केलेली आहे. का तर फक्त शरीराच्या वासनेसाठी. तर तुम्ही जे नाते असतात, काही नाते असतात, तर हे तर आहे आई आणि मुलाचं नातं होतं आणि ह्यातलं <clears throat> ममत्व हे ज्या लक्षात नव्हतं आलं आणि ह्या गोष्टीतून तिने फक्त वासनेच्या आहारी जाऊन आपल्याच मुलाचा हे केलेला, घात केलेला आहे. आणि ह्या गोष्टीला ईश्वर सुद्धा माफ करू शकत नाही. आणि तुम्हाला मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे हे तुमच्या आसपास किंवा तुमच्या बाबतीत जर घटना घडत असेल, सावधान व्हा, सतर्क व्हा. आणि ह्या घटनेतनं, ही घटना फक्त तुम्हाला सांगण्याचा उद्देश म्हणजे कोणाचं मन दुखावणे किंवा कोणाची बदनामी करणे नाही. आणि ह्या घटनेतनं फक्त तुम्हाला सतर्क करणे हाच आमचा उद्देश आहे. आणि तुम्ही सुखी राहा, समृद्ध राहा आणि सतर्क राहा. आणि ह्या गोष्टीतून फक्त जे तुमचे वाईट कर्म आहेत, तुम्ही जसे कर्म करतात तसेच तुम्हाला त्याची फळं पण मिळणार आहेत. तर मित्रांनो, आज मी रजा घेतो. भेटूया परतच्या नवीन एका स्टोरीमध्ये. तर भेटूया पुन्हा एकदा. इथेच व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.